प्रतापराव पडतात म्हणून माजी मंत्र्याने लावली लाखोंची शर्यत. पैज हरल्यास द्यावे लागतील तीन लाख पंधरा हजार तर जिंकल्यास मिळतील नऊ लाख पंचेचाळीस हजार. लोकसभा निवडणुकीचे दोन टप्पे पार पडले असून बुलढाणा लोकसभेतही सव्वीस एप्रिलला मतदान पार पडले आहे. या निवडणुकीत मतदारांनी नेमका कुणाला कौल दिला व कोण विजयी होणार हे चार जूनलाच निकालानंतर ठरणार असले तरी जिल्ह्यातील माजी मंत्री सुबोध सावजी यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीचे उमेदवार खासदार प्रतापराव जाधव यांचा पराभव होणार यावर शर्यत लावली आहे. महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव पडणार म्हणून आपण मुंबईतील एका व्यक्तीसोबत शर्यत लावली असून प्रतापराव जिंकल्यास मी त्या व्यक्तीला तीन लाख पंधरा हजार रुपये देणार असून प्रतापराव पडल्यास मला त्या व्यक्तीकडून नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये मिळणार असल्याची माहिती स्वतः सुबोध सावजी यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. माजी मंत्री सुबोध सावजी हे नेहमीच आपल्या अफलातून आंदोलन, थेट मारधाडीच्या धमक्या आणि जनतेच्या हितासाठी वाटेल ते करण्यासाठी जिल्ह्यात सावजींचे नाव घेतले जाते. यापूर्वी भाजपचे आमदार राम कदम यांच्या महिलांचे अपहरण या वक्तव्यावरून कदम यांची जीभ तोडणाऱ्याला त्यांनी पाच लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. तर भिडे गुरुजींना अटक करा अन्यथा मी त्यांचा मर्डर करेल अशी धमकीही त्यांनी दिली होती. त्यानंतर निर्ढावलेली यंत्रणा जागी होत नाही हे पाहून सावजी यांनी थेट जिल्हा परिषदेतील पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांचा खून करण्याची धमकीही दिली होती. आता ही शर्यत लावून ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत.
परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मी सर्वदूर बहुतेक गावांमधील कानोसा घेतला आणि म्हणून काल एक शर्यत लावली मी, पैशासाठी नाही, माझ्या अनुभवासाठी की मी अनुभव माझा अनुभव बरा आहे, खरोखर आहे का चुकीचा आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे युतीचे उमेदवार प्रतापराव जाधव हे पडतात असं माझं पक्कं मत आहे आणि म्हणून मी शर्यत लावली की प्रतापराव जाधव निवडून आले तर माझे तीन लाख पंधरा हजार समोरच्याला देणार मी, आणि प्रतापराव जाधव जर पडले तर त्यांनी मला नऊ लाख पंचेचाळीस हजार रुपये द्यावे. आज मी मुंबईत आहे. काही लोकांशी चर्चा करताना लोक म्हणत होते, पाहू तुमच्याकडची निवडणूक कशी झाली, प्रतापराव तर पडतात. त्यातमध्ये एक जण होता, तो म्हणे प्रतापराव कसेच पडत नाही. म्हटलं तुझी माझी शर्यत. तर मुंबईत माझी त्यांच्याशी शर्यत लागली, म्हणून मी जनतेला ही माहिती देतो. पाहू आता कोणाचा अंदाज चुकतो, कोणाचा बरोबर आहे. नमस्कार.